नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनेलवर तुमचं स्वागत. आता खूप झाल्या हल्दी हल्दी, आता आज आम्ही चाललो साखरपुड्याला. <laughs> आत्याच्या मुलाचा साखरपुडा आहे आणि खाड्याच्या पाड्याला जायचे. तर आता आम्ही सर्व तयार झालोत. आता आम्ही निघालो, सर्वजण तयार झालो. हे आमचे मिस्टर आणि आमची भाग्या. अरे टोपी घेतली ना, बाय.
मार्गं समपूर्वस्वापद्यमार्गं समर्पयामि. सुपारीला हळद कुंकू अक्षदा हरिद्रा चैतानि स्मृतं वेदवाणीं पुरस्ते पूजनादिपूजनं करिष्ये शुभं भवन्तः आशीर्वाद प्राप्तिस्तव प्रदो भव. या गोळ खोबऱ्याभोवती तीन वेळा पाणी फिरव. पाणी घ्यायचं. सत्यंत वरदसु जाता नमो शारदा मूल चत्वार वाचा गमो पंथ आनंत यारा दीर्घानागानगुरुस्मात् विष्णुपदानिचा तेनाई प्रमाण दीर्घायु प्रपंतो प्रपंतो दीर्घामय
ठेवायचं. हातामध्ये अक्षता घेत हात जोड.
पेली ती
हवायदक्षं समर्पयामि प्रदर्शितं कार्यसिद्धिपदव श्रीमंत महाविष्णु.
अक्षता लावा, ताट घ्या हातात. थांबा, ताट असं पकडा हातात. तर पेढा खाली पेढे बस. ताई तू पण लाव थोडं.
कोणाच्या?
बस घे, बसून घे. बस झाला. घे ताई, बसून घे परत पाटावरती. घे हे घे, दोघींनी एकमेकाला हळद कुंकू लावा.
हरे
दे इकडे ताट माझ्याकडे. ते मेकअपचं वगैरे काय असेल, वेणी असेल त्याच्यावरती ठेवा ती. हा, सगळं एकत्र दे, ताट उचल.
आमची आई भेटली मला, आमचे आई पप्पा आले.
घे, करवली ताई घे इकडे. ताई नमस्कार कर त्यांच्या पायाला फक्त हात लावून नमस्कार. परत देऊ वेणी. ठीक.
मंत्रेव ताराफलं चंद्र बलं त्रेव विद्याफलं चंद्र बलं त्रेव लक्ष्मीपदे गुरुस्वामी शालिवांशिके एकोणीसशे एकोणीसशे चाळीस क्रोधिना वसुरायण वसंत ऋतु चैत्र मासे शुक्ल पक्ष शुभ करणे शुभ पुण्य तो दोघांनी म्हणा. हात पुसून घ्या. हस्तद प्रक्षालनं समर्पयामि. दोघांनी या विडा
हर्षदिला बसायला जागा.
नाही बोलली तरी ती फोडणारच आहेत ना.
फुलं काढा बाजूला, देतो, धरून ठेवतो मी. या ती दगड घ्या हातामध्ये, तुम्ही हाताला हात लावा. थांबा, असा वरती धरा, त्यांना फोटो घेऊ दे. ओके, ठीक आहे, फोडा, फोटो सांभाळा. हे मारा, दोन तीन तुकडे करा, करा तुकडे.
सुपारी सुट जोर नाही.
द्रव्यं समर्पयामि अभावितक्षरं समर्पयामि. चला पाच जण या लवकर स्टेजवर ओटी भरण्याकरता.
चला कृपया उशीर न करता नवरदेवाला लवकरात लवकर मंडपामध्ये घेऊन यायचे. त्यानंतर पैंजण घालून घ्या ताई. चला कृपया उशीर न करता नवरदेवाला लवकरात लवकर मंडपात घेऊन. ताई पैंजण घालून घ्या लगेच. पैंजण घाला, त्यानंतर बांगड्या घाला, ते गळ्यातलं असेल ते पण घालून घ्या. बांगड्या घालून घ्या. जातात ना, ठीक आहे. ती फळं आहेत ना, फळं पिशवीतनं बाहेर काढून घ्या. तो नारळ आहे, त्या नारळाला हळद कुंकू लावून घ्या. ती चमकीची डबी आहे ना, या पाटाच्या इकडे, पाटाच्या मागे उभे राहा. या नवरदेव पाटाच्या मागे उभे राहा. दोघांनी सर्वांना नमस्कार करा. बसा, उजवा पाय ठेवा पाटावर, बसून घ्या. हात जोडा. ओम भुवं भावं स्वावं महावं जनावं दभावं सत्यमं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. मा भजद्रसम्मदं ब्रह्म पूर्वस्तर काढते मला हळद कुंकू.
ओटी घुसून झाली. ताई तुम्ही इकडे या, या साईडच्या या इकडे, या पाटाच्या इकडे, पाटाच्या मागे उभे राहा. या नवरदेव पाटाच्या मागे उभे राहा. दोघांनी सर्वांना नमस्कार करा.
उंच आहे.
बसा, उजवा पाय ठेवा पाटावर, बसून घ्या. हात जोडा.
ओम भुवं वावं स्वावं महावं जनावं दबां सत्यमं तस्य वर्णं भर्गोदेवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. मा ज्योतिरसम्मतं ब्रह्म पूर्व
दादा ते ताट द्या मला हळद कुंकवाचं.
गन्धस्वान्तु श्रीखण्डचन्द्रगन्धाक्षं समर्पयामि. गन्धद्वारा दुरादशैश्वरी सर्वभूतानां तामिहों महेशं गन्धस्वान्तु प्रगच्छतु मङ्गलात्.
इकडे बघा.
कुंकुमतिलकललाटं बालं समर्पयामि. अभयकक्षं समर्पयामि. शुभं भवन्तु. हातावरनं पाणी सोडा. हस्तप्रक्षाल्यं समर्पयामि. ह्या दोन बोटांनी दोन्ही डोळ्याला पाणी लावा. नेत्रस्पर्शं समर्पयामि. नेत्रस्पर्शं समर्पयामि. तीन वेळा पाणी प्यायचं. ताई तू हात जोडून बस. विराटाचमन्यं समर्पयामि. केश घ्या,
घ्या.
हात पुसून घ्या.
कुठे असले का?
या सुपारीला इथे अक्षदा
आईच्या मांडीवर बसली.
आशीर्वाद मे गंधमर्पयामि. भगवत मंगलातं कार्यसिद्धिो. इथे ह्या सुपारीला श्रीमन महा विष्णुपतन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ह्या अंगठीला हळद कुंकू अक्षदा वा. ताई तुम्ही ह्या अंगठीला हळद कुंकू अक्षदा वा.
उजवा हात पुढे करा. घ्या, अंगठी घालून घ्या. घ्या दादा फोटो घ्या. ही चैन घालून घ्या. असा पुढे घ्या लावायला, पाठीमागून असा व्यवस्थित लावून घ्या.
तुझं नाव बाबू.
पेढे द्या त्यांच्याकडे. थांब जरा, त्यांचा फोटो झाला ना का नंतर पेढे द्या त्यांच्याकडे.
तुम्ही नाही घातले का? हं? ते बाबूनी पण घातले, ते दीदीने घातले, ते ते गलत.
घ्या पेढे भरवा एकमेकाला.
पेढा दे. बरोबर. हा, घे ताई, पाया पड, नमस्कार कर. गंधात शर्करा पूजनार्थं वृद्ध्यात ही दिशां देही धनं देही सुख शांती देही सर्व कार्यात विजय. चला नवरी मुलीचा भाऊ स्टेजवरती या. कुंकू लावा दोघांनी एकमेकाला. ठीक आहे, पकडता. कुंकू लावा, लावा. ठीक आहे, इथे आहे ना थोडा हळद कुंकू लावा, लावा. बस, ताट माझ्याकडे द्या, द्या शर्ट पीस त्यांच्या हातात. भेटा एकमेकाला. चला नवरदेवाकडे करवल्या ताईनी आपल्याकडे प्रतिष्ठित मंडळी दाखवायचे. नमस्कार करण्याकरता नवरी मुलीला पेढे साखर गुळ वाटायला घ्यायचंय. चमचा हे घ्या, ठीक आहे, एक नाही दोन घ्या, पेढे साखर वाटायला घ्या. उपस्थित पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी, या ठिकाणी आज साखरपुड्याचा कार्यक्रम संपन्न झालाय. पेढे साखर गुळ घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. तसेच पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी कोणी जेवल्याशिवाय जाऊ नये. घरमालकाची आग्रहाची विनंती. घ्या ताई, घ्या पेढे साखर घ्या वाटायला.
काय जेवायला बसलेले घेऊन काय म्हणणार आता?
हे हो दिलं आम्हाला काय पेढे देईल. हम्म. हे आमचे नवरदेव हो आणि ही आमची वहिनी. चल ना.
ला ला ला. ओके, व्हिडिओ चालू केली.
मोबाईल वाले फोटो थांब सागर, जा इकडे, दोघांनी इकडे बघा. ए दीदी बाजूला.
थोडी मानसिक आहे. हा हा ते कटेल दोघांनी एकत्र एका दोघांनी पकडा एकत्र आणि फक्त टच करा, टच करा. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, दोघांनी इकडे बघा. छान. कट करा, कट करा. चालेल चालेल.
हॅलो हॅलो, हा इकडं खाड्याच्या वाड्याला आहे.
थांब ना, आधी तू नको, आधी त्यांना बघ.
पत्रिका शहरू रुगडा द्या.
त्यांच्याकडे बघ, त्यांच्याकडे बघ. हा बघ, बरोबर बरोबर बरोबर. हा.
म्हणत नाही आम्ही इकडं बाकी सगळी अर्धी बदलापूरला आहे, अर्धी आता आम्ही इकडं आहोत साखरपुड्याला आलो. दरवाजा लावून ठेवा, त्या दुसऱ्या गेटनी जा. नाही दुसऱ्या गेटनी जा, दुसऱ्या गेटनी जा, जे पत्रिका ठेवून जा समोर. ही आहे मानिवलीची नदी. मानिवलीवरून शॉर्टकट आहे खाड्याच्या पाड्याला जायला. नदीमधनं तसा टेम्पररी रस्ता केलेला आहे. हे बघा कशी गाडी चालली बघा पाण्यामध्ये. कॉन्क्रीटचा रस्ता केलेला आहे बघा.
मासे
पावसाळी गाडी, पावसाळी गाडी नेताच येत नाही, उन्हाळीच गाडी पावसाळी नदीला भरपूर पाणी असतं. बऱ्यापैकी कॉन्क्रीटचा रस्ता केलेला आहे. हा आहे पोशीर गावचा तलाव.
हे बघ इथं तलाव बाबा, कमळ बघ कसले कुठे. हा दिसलं का याच्यात गेलं.
एक लहान पण कुठे? वाव, कितना शी कचरा.
कचरा नाही तो, कमळ आहेत, कमळ फुलं असतो तो. साखरपुड्याशी आत्ता झालो तीन वाजता, अर्ध्या पाऊण तासामध्ये पोच खाड्याचा पाडा इथून खांडसला. जाताना कशेलेवरून गेलेलो, कारण की गाडीमध्ये पेट्रोल कमी होतं त्यामुळे कशेलेवरून गेलो आणि येताना शॉर्टकटने आलो. शॉर्टकटने अर्ध्या पाऊण तासामध्ये पोचलो लगेच. जाताना भरपूर कशेले नेरळ तिकडून इकडून बराच वेळ लागला. आणि आता आलो, आता काही फ्रेश व्हायचं आणि आराम. जाताना पण भाग्या झोपली गाडीवर, येताना पण झोपली आमची भाग्या, नाही का भाग्या? जाताना झोपली, येताना झोपली. आत्ता आता बघू घरी आल्यावर किती झोपते आमची भाग्या. आता नाही झोपणार ती. आई पप्पा आलेले, आई पप्पा भेटले.
मला माझी आई भेटली. बाकी कशी बोलते, कशी बाबू. हम्म. चला मग बाय, आता थोड्या वेळात भेटू.